नमस्कार, स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. आज आपण तिळाची खुसखुशीत करंजी कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. प्रथम आपण करंजीच्या पारीसाठी पीठ मळून घेऊयात. त्यासाठी मी एका भांड्यात 2 वाटी रवा घेतलेला आहे व त्यात चवीनुसार मीठ टाकून चांगले मिक्स करून घ्यावे. इथे मी बारीक रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे बारीक रवा नसेल तर तुम्ही जाडा रवा हा मिक्सरमधनं काढून घेऊ शकता. नंतर इथे मी साजूक तुपाचे 3-4 चमचे कडक मोहन हे टाकलेले आहे. हे गरम असते त्यामुळे तुम्ही चमच्याने चांगले मिक्स करून घ्यावे. नंतर हे हाताने तुम्ही चांगले एकजीव करावे. नंतर थोडे थोडे पाणी ॲड करून तुम्ही हे पीठ मळून घ्यायचे आहे. पीठ हे पूर्ण पातळही नाही आणि कडकही नाही होऊन द्यायचे. तुम्ही बघू शकता इथे मी 1 वाटी पाणी घेतलेले आहे, पण मला जेवढे लागेल तेवढे मी पाणी इथे वापरलेले आहे व हे पीठ मळून घेतलेले आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर तुम्ही रेस्टसाठी 1 तास ठेवून द्यायचे बाजूला. तुम्ही इथे मैद्याचे हे वापर करू शकता, पण रवा हा खायला व पोटाला अगदी चांगला, त्यामुळे मी इथं रवा वापरलेला आहे. हे पीठ मळून झाल्यानंतर आपण सारणाची तयारी करायची आहे. साठी इथे वाटीभर फुटाण्याची डाळ, किसलेले खोबरे, तीळ हे चांगले मंद आचेवर मी भाजून घेतलेले आहे व सगळे एकजीव करून हे मिक्सरमधनं वाटून घ्यायचे आहे व ह्यामध्ये गूळ किसून टाकायचा. हे परत चांगले मिक्स करून घ्यायचे. इथं मी सुंठ पावडर टाकलेली आहे. हे सगळं पुन्हा एकदा मिक्स झाल्यानंतर गूळ हा पूर्ण मिक्स होण्यासाठी हे सगळं मिश्रण परत मी मिक्सरमधनं काढलेले आहे. तुम्ही बघू शकता सारण हे पूर्ण सुटसुटीत मोकळे झालेले आहे. नंतर रेस्ट करायला ठेवलेले पीठ हे मी हाताने चांगले मळून घेत आहे व हे मिश्रण तुम्ही खलबत्त्याने कुटून चांगले मऊ करू शकता, नाहीतर मिक्सरमधनं तुम्ही काढून घेऊ शकता. मी इथे मिक्सरमध्ये थोडे थोडे गोळे टाकून चांगले मिक्स करून घेतलेले आहे. बघू शकता किती चांगले पीठ हे मळून झालेले आहे. नंतर ह्या पिठाचे 2 उंडे करून झाल्यानंतर मी एक चांगली लाटी लाटलेली आहे व ती रोल करून चांगले हे गोळे करून काप करून ह्याचे गोळे करून घेतलेले आहे व हे गोळे मी एका भांड्यात झाकून ठेवलेले आहे व एक एक लाटी घेऊन तुम्ही व इथे एक एक गोळा घेऊन मी इथे एक पातळ अशी पारी लाटत आहे. चांगली पातळ अशी पारी मी लाटलेली आहे. त्यामुळे करंजीच्या बाहेरचे आवरण हे चांगले खुसखुशीत होते व तळताना या आवरणाला चांगल्या फोडी येतात. यामध्ये नंतर मी तिळाचे सारण हे पूर्ण स्टफ करत आहे. तुम्ही पाणी किंवा दूध लावून हे चांगले स्टफ चिटकून घ्यायचे आहे. चांगले प्रेस करून झाल्यानंतर मी फिरकीने हे कापून घेतलेले आहे. अशा प्रकारे इथे माझ्या 2 वाटी मैद्याच्या ह्या चांगल्या 25 ते 26 अशा करंज्या लाटून होतात. करंज्या लाटून झाल्यानंतर कढईत तेल टाकून मंद आचेवर ह्या करंज्या तुम्ही तळून घ्यायच्या आहे. गॅसची फ्लेम ही तुम्ही बारीक मोठीही करू शकता. अशा प्रकारे मी इथे 3 करंज्या टाकलेल्या आहेत व हे चांगल्या तळून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघू शकता इथे करंजीला बघा कशी चांगली फोडे फोडे आलेले आहेत. अशा प्रकारे तुम्हाला माझी ही करंजीची रेसिपी कशी वाटली कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.